जग तारू मोती माळा, नारी तारी कळा। ध्यान करा वेळा, ए समाज बाळा, भीमा धरमणी रो बाळा, ओम नमो सेवालाल। ओम नमो सेवालाल। हरि ओम नमो सेवालाल। तारे भरोसे हम चाला, तारे आधारे हम बोला। वाह भाई वाह। हरि ओम नमो सेवालाल। हो, हो। हमारे ये भजनेरे बद्दल हमारे रितेश शरद राठोड इंदूर सामुती 21 रुपया, भारत लिंबाजी राठोड इंदूर सामुती 21 रुपया, शरद लिंबाजी राठोड इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया, विठ्ठल शंकर राठोड इंदूर सामुती 21 रुपया, असे आम्हाने आशीर्वाद दिने छ, धन्यवाद छ। करताणी भाया, हे जग तारू मोतीवाळा, नाळी छ तार कळा, तार कळा वेगळी छ। करताणी हमने पर तारो आशीर्वाद रखाड। करताणी भाया, अर्जी हमारी तोन भाया, करा तोन हम दावा। शरण तोन आवा, थाळी नंगारा बजावा, संतोष बडे देश छावा। ओम नमो सेवालाल। हरि ओम नमो सेवालाल। हरि ओम नमो सेवालाल। अरे हमारी तोन भाया, करा तोन हम दावा। नित नेम शरण मयावा, थाळी नंगारा बजावा, संतोष बडे देश छावा। हरि ओम नमो सेवालाल। ओम नमो सेवालाल। हरि ओम नमो सेवालाल। हरे भरोसे हम चाला, हरे लाला हम चाला, करजो हमारो रखवार। हरि ओम नमो सेवालाल। हो, हो, हो। करताणी हमारे ये भजनेरे बद्दल बळीराम प्रभु आडे, राहणार पोखरणी, इंदूर सामुती 50 रुपयारो आशीर्वाद दिने छ। धन्यवाद। नाती सके।
धन्यवाद सर, धन्यवाद सर। मेरे भाइयों, करताणी संत महात्मा के की भजन कीर्तन कशासाठी, पोथी पुराण कशासाठी, तर हे करमणूक करण्यासाठी नाही, हे मनोरंजन करण्यासाठी नव्हे, तर एक प्रकारे मनक्यान नीती, धर्म, सत्य, ज्ञान ई शिके सारू, वोरे सारू भजन कीर्तन, वोरे सारू भजन। भजन काई शोक करताणी छ काई? तो जर शोक आपण समझ लिया, शोक समझ लिया, तो हमारो जन्म निरर्थक वे जाय। आये चले गए पत्तो छेनी, वेत्ते 60 वर्ष। कतरा दन आपण वेत्ते, हा, अतरा भला दन व्यर्थ गमाये, अवगुणेम खस, असे तरेर वेजावच। बापूजी नेहमी कीर्तने माई कच के, प्रेमदास बापू, ज्योतिरामजी बापू, आपणे हितेर वात कच, मेरे भाइयो, आणि हितेर सांभळणो ई मनक्यारो धर्म छ, मनक्यारो धर्म काई छ? धर्म, मेरे भाइयो, अरे, जो आची आची वात छ, वोर जोपासना करणो मनक्या, जो भला भला वात छ, वोन बार फेक देणो, ओती अलिप्त रेणो मनक्या, ये जीवनेरे माई असे तरेर, सेती आचो रेणो, सेती मलझुलताणी रेणो, ई मनक्यारो धर्म छ। हा, धर्मेर काही व्याख्या फार मोठी छेनी, करताणी आपणे करच, करताणी मनक्या ये जीवनेरे माई हितेर वात सांभळणो, हितेर वात। म्हणजे आपणे जीवनेरो भलो वे जाय, भलो। नी तो आज जर देखे, आज लारेर पिढी, आज देखा देख जमानो कत बिगड़गो, बिगड़तो जारो छ। मेरे भाइयो, अरे भिया, ई जमानो अनुकरण जग छ आजेरो, अनुकरण जग छ। जसो आपण करिया, वसो आयवाळ लारेर पिढी करेवाळ छ, लारेर पिढी। अनुकरण जग म्हणजे अब लार जको नरेंद्र मोदीजी सरकार, देशेरो minister, prime minister, वो काई किदो, दाढी वदा लिदो, दाढी। पण वो देख देख नवीन तरुण छपच्यावर काई किदे, वो भी दाढी वदा लिदे, देखा देख। म्हणजे देखा देख करेवाळो जग छ आजेरो अभी। म्हणजे जो जसो करे वसो जे हाई करच देखा देख। मेरे भाइयो, देखा देख लिया जो घटे काया बटेरो। तो असे तरे जो आपण करिया, जो लारे आयवाळ पिढी करेवाळ, आयवाळ पिढी। आणि जसो बाप करिया वसो बेटा करेवाळो छ, बेटा। जस याडी कर्म करिये वस बेटी करेवाळ छ, बेटी। करतानी आपणेन आचो काई करणू लागे, बापेन आचो रेणू लागे, याडीन आचो रेणू लागे, जना आपण बेटी बेटा आचे रिया आचे। ई संस्कार, ई फार मोठ वात छ, फार मोठ। करतानी हितेर सामाळो वात बाई बाई, भले सामाळो वात राम। हितेर सामाळो वात बाई बाई।
हितेर सांभाळो वात। ए, हितेर सांभाळो। थोडा आवाज बढा दो। हितेर सांभाळो वात, भलेर सांभाळो। मेरे भाइयों, ये तो हम कत गेते। अरे पोखरणी तांडे माई बंजारा समाजेरो मोटो संत कवि ज्योतिरामजी बापू आये तो, आणि हम भजन सांभळेन गेते, पण वो ते काई लाय? हा, तमाशा करतानी आपणेन बदलेला सच्चो ज्ञान बांधेर छ। हितेर सांभाळो। योग विचार मातेम भरणो, विचार बाजू फेकणो, ज्ञानी सत्य रे बाई बाई। हितेर सांभाळो बाई। करतानी हमारे ये भजनेरे बद्दल हमारे रेडील हो, रेडील राजेश भाऊ राठोड इंदूर सामुती 21 रुपया, रवि राजेश भाऊ राठोड इंदूर सामुती 21 रुपया, आरती बालासाहेब जाधव इंदूर सामुती 10 रुपया, सिद्धेश्वर पवन जाधव इंदूर सामुती 10 रुपया, गणेश धोंडीराम जाधव इंदूर सामुती 10 रुपया, अक्षय गणेश जाधव इंदूर सामुती 10 रुपया, अनिकेत गणेश जाधव इंदूर सामुती 10 रुपया, विलास जाधव इंदूर सामुती 21 रुपया। असे हमेन बहुमान आशीर्वाद दिने छ। धन्यवाद छ। मेरे भाइयों, योग विचार मातेम भरणो योग्य, जो योग्य छ, वो विचार मातेम भरणो मनक्या। जो अयोग्य छ, हा, जेर काही गरज छेनी, वो वातेन थोडा छेटी रखाणो। म्हणजे ये जीवडेरो आपणो ऑटोमॅटिक भलो वे जाय, उद्धार वे जाय, मेरे भाइयों। पण जे वातेर गरज छेनी, वो वातेन हम ज्यादा कन रखाडचा, ज्यादा कन, ज्यादा कन। भजनेर रूपरेषा काई छ मालूम तमेन? भजनेर रूपरेषा एक बापूर भजन र। हा, की भजनेर नातो प्रभुरो गुण गाणो, भजनेर नातो प्रभुरो गुण गाणो। ये भजनेर माईती मनक्यान ज्ञान मळच, मनक्यान सद्बुद्धि मळच, मेरे भाइयों। तो पछ हम ये भजन माई काई कर रहे, हम दुसरोच खेळ कर रहे, दुसरोच खेळ करतानी हितेर सांभाळो वात भाई भाई। हितेर सांभाळो।
योग विचार माते भरणो। फट विचार बाजू फेकणो। यानी सत्य रे भले। जरी हित जर न कळो, मेरे भाइयो, ई भजन जर न कळो, संतेर मार्मिक वात जर न कळी, तो हमारो जन्म काई पछ। मेरे भाइयो, हो, एक वेळा काई वेगो, एक मनक्यान जकोण विचू काट खादो, विचू काट खादो। घरेर बांधकाम कररो माटी, आणि वो गौंडीन ईट देरो, ईट देरो। पछो ईटेर माई निकळो विचू, आणि ईट विचू माटर डोस कर दिनो, काट खादो। काट खार बाद पछो गो, ओ एक वतारे वाळे सामू, एक काय साधू सामू गो, आणि केलागो मन विचू काट खादो भा, येरो काय उतारा कर। पछो केनाको ठीक छ, उतारा करनाको आणि एक औषध दिनो, जडी दिनो। आणि वोन को की देख, तोन जत विचू काट खादो छ कलागो, तोन जत विचू काट खादो छ, वोत ई औषध लगा दा, औषध
लगा।
तारो विष उतर जाय, विष
उतर जाय।
अभी ले लो औषध, आवगो घर, आणि पछी ई लगारो कत वो जडीन, वो औषधन कत लगारो, हा ना? वो जत काटो वो तो कोनी, वोर भास आसो वेगो, वो विचू काटो तो वो इटेरे माई, इटेर गंजेरे माई। पछो आयो वो तेती औषधेन लायो, आणि जे इटे पर काटो तो इटेन घसरो, इटेन। पण वोर विष उतरे काई हनुती? नळी फुंकले सोनारे, इकडून तिकडून गेले वारे, असे तऱ्हेन गत वे जावच। मेरे भाइयो, जत काटो छ, वो तो मनक्या लगाणो। हा, वरे सारू। हा, सारा पकडला न काई नाही सापडला, हनु आपण गत न करतानी। भजन कीर्तन ज्ञानेर एक शाळा। कामी बनाव मत पोळा। एक एक सारे जतन रात भाई भाई। इथे सांभाळो। भजन कीर्तन ज्ञानेर एक शाळा। पण कामी बनाव मत पोळा। एक एक सारे जतन रात भाई भाई। इथे सांभाळो। हा, भजन कीर्तन ज्ञानेर एक शाळा छ। आणि वोर माई हम फालतू पोळा भराया, एक एक दन आपण जारे छा, आपण जराती जलमगे, जराती आपण एक एक दन कमी कमी वेळ सकत नाही। ज्ञान परतन पदरेन बांधो।
वेळ मळी वेळेम वोन साधो। लुच्चा लबाडेन करजो मात भाई भाई। करतानी हमारी भजनेबद्दल सकुबाई साहेबराव राठोड इंदूर समुती 11 रुपयारो आशीर्वाद दिने। धन्यवाद छ। ज्ञान परकन पदरेन बांधो, वेळ मळी वेळेम वोन साधो। जो वेळ मळी छ, ई संधी मळी छ, ओरे माई हम साध्य करले चाय। हमारे ये जीवनेरो लक्ष्य काई छ? हा, आपणेन कुणसे वाते प्राप्ती करेर छ की भगवान आपणेन पृथ्वी कसे सारू मेलो आणि आपण काई करेर छ, ये जीवनेरो आपण गणित करले चाय। जर कदाचित ये जिंदगीरो, ये जीवनेरो गणित जर न हुयो, गणित जर न हुयो, तो आपणेन मार्क मळेवाळो, मास्तर मार्क देवाळो, असे तरेर गती जावच। मास्तर कोण छ आपणो? आपणो मालक कोण छ? वो भगवान छ। आपण आतेती वरकन जायवाळ छा, ओतेती वो आपणेन मेलो आणि वो मेलेवाळे कन आपण पुन्हा होटो जायवाळ छा। आपणो हिसाब किताब वो लेवाळो छ। करतानी हिसाब आपणो चोख रखाडा, आपणो नीति धर्म चोख रखाडा करतानी लुच्चा लबाडेन करजो मात। अरे जो लुच्चा छ बोले, हा, अरे जगेर माई, अपने स्वार्थ के लिए ढोल बजाने वाले बहुत है, अपने स्वार्थ के लिए ढोल बजाने वाले बहुत है, लेकिन समाज हित के लिए कहने वाले बहुत कुछ कम है। कम छ समाजेर हिते सारू बोलेवाळ, आपणे आपणे स्वार्थे सारू ढोल बजानेवाळ खूप छ, खूप छ। मेरे भाइयो, समाजेन केवा, अरे प्रेमदास बापू चलो गो। समाजेरो एक संत ज्ञानेश्वर महाराजेरो अवतार वेतो, अवतार वेतो, अब चलो गो। अब कुण छ ये समाजेरो वाली, समाज केर हवाली छ अब, समाजेन काई छ? हा, मेरे भाइयो, करतानी आज आपणे समोर ज्योतिरामजी बापू हयातेर माई, आपणे समाजेर माई आज बापूजी छ। करतानी, अरे बोले तैसा चाले त्यांचे वंदावी पाऊले, वंदावी पाऊले। हा, वो मनक्यान नमस्कार करते रहो और ओर चरणेर माई दर्शन लेणो, मेरे भाइयो, जना ओर आशीर्वाद मळिये। नी तो बोले एक न चाले एक, बोले एक न चाले एक, त्याचे पाऊल नये। तेजे बोलेवाळो, मोठी मोठी बात कर देवाळो, तेजे प्रिय। हा, बस घर जान देखे तो काई छे हाल, काई छेनी बे। हा, हा, असेच तरेर एक बापू भजन र, आचरण ताबेम आयेनी रे, कर भक्ती मूळ लाभेनी रे। आचरण ताबेम आयेनी रे, कर भक्ती मूळ लाभेनी रे। आचरण ताबेम आयेनी रे। आचरण ताबेम आयेनी रे। जते ताणी आचरण ताबेम आयेनी, ओते ताणी भक्तीरो मूळ कळेनी। करतानी नीते सांभाळो।
सेवक संतोष जोडत दोई हात भाई भाई। वेतो धोरण समाज हितेरो, गुरु प्रेमदास ज्योतिरामेरो। मेरे भाइयो, असे तरेर समाजेरे माई सेवालाल जेतालाल सरीक जोडी प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज आज वो समाजेर माई छ। करतानी ये समाजेर, अरे है संत जगत में, है संत जगत में तब रही दुनिया खड़ी, उनके प्रताप से अभी तक नीचे ना पड़ी। करतानी संत जगेर माई छ, करतानी इसे ई पृथ्वी पवित्र छ। मेरे भाइयो, ये पृथ्वीरो बोलबाला छ। करतानी ये पृथ्वी पर 33 कोटी देवता जन्म लिदे आणि वो पृथ्वी पर तम हम जन्मे, कवडा भाग्यवान छा, कवडा
भाग्यवान।
आपण भाग्यवान छा, भाग्यवान। करतानी हमारे ये भजनेरे बद्दल ऋषभ सचिन पवार इंदूर सामुती 21 रुपया, विशाल गणेश राठोड इंदूर सामुती 21 रुपया, कैलासवासी शंकर किशन राठोड इंदूर सामुती 21 रुपया, पारुबाई शंकर राठोड इंदूर सामुती 21 रुपया, ज्योती सचिन पवार इंदूर सामुती 21 रुपया।
कमी कमी।
असे आशीर्वाद दिने हमेन धन्यवाद, धन्यवाद। करतानी मेरे भाइयो, वेळेर अभावी वेळ खूप वेगी। आज आपण जेर वाट देखरे छा।